भारतासाठी आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्रासाठी एक फार गौरवपूर्ण घटना नुकतीच 11 जुलैला घडली आणि ती आपल्यापर्यंत पोहोचली, जी म्हणजे की महाराष्ट्रातले 11 किल्ले आणि जिंजी हा दक्षिण भारतातील एक किल्ला जो की तमिळनाडूमध्ये आहे त्याची वर्ल्ड हेरिटेज लिस्टमध्ये नोंद झाली. या एकंदरीत किल्ल्यांच्या लिस्टमध्ये जर तुम्ही पाहिलं तर साल्हेर, शिवनेरी, लोहगड, खांदेरी, Raigad, राजगड, प्रतापगड, सुवर्णदुर्ग, Panhala, विजयदुर्ग आणि सिंधुदुर्ग हे 11 महाराष्ट्रातील किल्ले आणि जिंजी हा तमिळनाडूमधील एक किल्ला, असे एकूण 12 किल्ल्यांचा यामध्ये समावेश झाला. आणि याला जे टायटल हेडिंग दिलं होतं, ज्या हेडिंगच्या अंतर्गत या किल्ल्यांचा समावेश झाला ते होतं मराठा मिलिटरी लँडस्केप्स. कारण किल्ल्यांच्या बाबतीमधला हा जो मिलिटरी रिलेटेड जो अँगल आहे हा नेहमी दुर्लक्षित राहिल्यासारखा वाटतो. आपण त्याच्या इतिहासाबद्दल बोलतो, ही लढाई झाली, ती लढाई झाली, त्या घटना घडत असताना या किल्ल्यांनी आर्किटेक्चरली आणि मिलिटरी पद्धतीतून कशा पद्धतीने आपली भूमिका निभावली हे फार कमी पद्धतीने आपल्यापर्यंत पोहोचलंय. Rajgad, स्वराज्याच्या पहिल्या राजधानीचा मान मिळालेला हा किल्ला. या किल्ल्याची तुम्ही भौगोलिक रचना जर पाहिली तर या किल्ल्याला मूळतः 3 माच्या आहेत, ज्यामध्ये संजीवनी माची आहे, पद्मावती माची आहे आणि सुवेळा माची. त्यामुळे या किल्ल्याचा जो आकार आहे तो तुम्हाला त्रिकोणी झाल्यासारखा दिसतो. याचा फायदा असा की तीनही बाजूने आपल्याला लक्ष ठेवता येतं. हा किल्ल्याचं जुनं नाव मुरुमदेवाचा डोंगर होतं. गिरिदुर्ग प्रकारातला हा किल्ला महाराष्ट्राच्या आणि एकंदरीत फोर्ट आर्किटेक्चरच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाचा किल्ला आहे. याच किल्ल्यानी अनेक ऐतिहासिक घटना सुद्धा पाहिल्या. राजाराम महाराजांचा जन्म या किल्ल्यावर झाला, सईबाईंचा मृत्यू देखील याच किल्ल्यावर झाला. Shivaji Maharaj आंनी ज्यावेळी पुरंदरच्या तहामध्ये 23 किल्ले दिले त्यातला हा एक किल्ला होता. Shivaji Maharaj जेव्हा आग्र्याहून सुटून आले तेव्हा Shivaji Maharaj याच किल्ल्यावर आले होते. अशा अनेक पद्धतीने ऐतिहासिक महत्त्व असलेला हा किल्ला आज UNESCO च्या वर्ल्ड हेरिटेजच्या लिस्टमध्ये दाखल झालेला आहे. Raigad, महाराष्ट्रातल्या अत्यंत सुंदर किल्ल्यांपैकी एक असलेला हा Raigad, स्वराज्याची दुसरी राजधानी, जी Shivaji Maharaj आंनी अगदी मन लावून बांधून घेतली. Shivaji Maharaj आंच्या आयुष्यातली एक महत्त्वाची घटना म्हणजे राज्याभिषेक, ती याच गडावर झाली. 6 जून 1674ला Shivaji Maharaj आंचा राज्याभिषेक याच गडावर पार पडला. या किल्ल्याच्या बांधणीमध्ये तुम्ही पाहाल तर हिरोजी इंदळकर नावाच्या एका व्यक्तीचा फार मोठा हातभार आहे. आजही त्याची खूण आपल्याला Raigad किल्ल्यावरती दिसते. Shivaji Maharaj आंच्या काळामध्ये हा किल्ला एक महत्त्वाचा ट्रेड सेंटर सुद्धा होता. म्हणजे Raigad किल्ल्यावर असलेली बाजारपेठ सुद्धा आपल्याला ते दाखवतेच. एवढंच नाही तर हेनरी ऑक्झिंडन सारखा ब्रिटिश अधिकारी म्हणतो की Raigad या किल्ल्यावरती 350 इमारती होत्या. म्हणजे तुम्हीच विचार करा की या किल्ल्याची भव्यता त्या काळी केवढी असली पाहिजे. या किल्ल्याचा इतिहास तसा शिवपूर्व काळातही जातो. शिर्केंकडे असलेला हा गड नंतर Shivaji Maharaj आंनी घेतला, त्याला आपली राजधानी केली.
कोल्हापूर जवळ असलेला Panhala किल्ला. या किल्ल्याचा इतिहास तसा मोठा आहे. तुम्ही शिलाहार काळापासून गेलात तरी सुद्धा आपल्याला या किल्ल्याचा इतिहास लिहिता येतो. शिलाहार, यादव, यादवांनंतर बहमनी, बहमनीनंतर अनेक सत्तांनी या किल्ल्यावरती राज्य केलं. मराठ्यांची सुद्धा अनेक काळ या किल्ल्यावरती सत्ता होती. Shivaji Maharaj आंची आणि संभाजी महाराजांची शेवटची जी भेट झाली ती सुद्धा याच किल्ल्याने पाहिली. काही काळ Shivaji Maharaj आंचं वास्तव्य सुद्धा या किल्ल्यावरती राहिलं. घोडखिंडीच्या लढाईवेळी Shivaji Maharaj याच पन्हाळ्यावरून विशाळगडापर्यंत गेले होते. लोहगड Pune पासून 52 किलोमीटरवरती आणि लोणावळ्याच्या जवळ असलेला हा किल्ला. लोहगड आणि विसापूर हे दोन किल्ले त्या भागात जवळजवळ आहेत. त्या भागाचा इतिहास फार प्राचीन आहे, म्हणजे अगदी तिथं आपल्याला अनेक लेण्या सुद्धा बघायला मिळतात आणि त्याच्याच बाजूला हे किल्ले सुद्धा आपल्याला बघायला मिळतात. किल्ल्याचा इतिहास म्हणाल तर तसा 10व्या शतकापासून या किल्ल्याचा इतिहास पुढे जातो. 1648च्या दरम्यान Shivaji Maharaj आंकडे हा किल्ला आला. 1665 मध्ये जेव्हा पुरंदरचा तह झाला तेव्हा हा किल्ला तहामध्ये द्यावा लागला, पण Shivaji Maharaj आंनी 1677ला लगेचच हा किल्ला परत सुद्धा मिळवला. बोरघाट या व्यापारी मार्गाजवळ स्थित असलेला हा किल्ला अत्यंत महत्त्वाचा असून एक अभेद्य किल्ला म्हणून आपली ओळख टिकवून आहे. प्रतापगड तसा महाराष्ट्राला परिचित असलेला किल्ला. तसा या किल्ल्याचा इतिहास त्या पलीकडेही बराच आहे. मोरोपंत पिंगळे यांच्याकडून या किल्ल्याची जी बांधणी झाली ती एक अभेद्य बांधणींपैकी एक आहे. त्या किल्ल्यावरचा तुम्ही महादरवाजा जर बघाल तर तो स्थापत्याच्या रचनेमधलं एक महत्त्वाचं उदाहरण आहे. त्याचा जो अर्धगोलाकार जो आकार आहे त्याच्यामुळे जर तुम्ही किल्ल्याच्या दरवाजापर्यंत पोहोचलात तरी सुद्धा तुमच्या लक्षात येत नाही की किल्ल्याचा दरवाजा आलाय. अशा पद्धतीची ही जी स्थापत्याची रचना आहे ही मिलिटरी आर्किटेक्चरमध्ये एक महत्त्वाची भूमिका बजावते. वाईच्या जवळ असलेला हा किल्ला अफजल खानाच्या प्रकरणामुळे प्रचलित झाला. या किल्ल्याच्या आजूबाजूला अनेक घनदाट झाडी आहे, वस्ती आहे. आज या किल्ल्यावर जे भवानी मातेचं मंदिर आपल्याला बघायला मिळतंय ते मंदिर शिवकाळापासूनच आहे. खांदेरी एक समुद्री किल्ला, एक महत्त्वाचा अभेद्य समुद्री किल्ला जो की मुंबईपासून साधारणतः 20 किलोमीटर अंतरावरती पडतो. याच किल्ल्याच्या जवळ आपल्याला आणखी एक किल्ला बघायला मिळतो ज्याचं नाव आहे उंदेरी. हा किल्ला समुद्रापासून जवळ असल्यामुळे किंवा कोस्टल रिजनवर असल्यामुळे या ठिकाणी मध्ययुगीन काळामध्ये ब्रिटिशांचं, डचांचं किंवा सिद्ध्यांचं सुद्धा वास्तव्य होतं. पण Shivaji Maharaj आंना या सगळ्यांवर वचक ठेवण्यासाठी या किल्ल्यांनी खूप मदत केली. या किल्ल्यावर आपल्याला अनेक तोफा सुद्धा बघायला मिळतात ज्या की मध्ययुगीन काळातल्या आहेत आणि या तोफांमुळे या किल्ल्यांचं महत्त्व आणखीनच वाढतं. समुद्रामध्ये त्या काळात किल्ला बांधणं आणि तोही इतका अभेद्य किल्ला बांधणं ही काही साधारण गोष्ट नव्हती. जिंजी दक्षिण भारतातला एक महत्त्वाचा अभेद्य किल्ला जो की तमिळनाडू या राज्यामध्ये आहे आणि मराठ्यांची तिसरी राजधानी म्हणून याने आपली भूमिका पार पाडली आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर राजाराम महाराजांनी बराच काळ आपलं वास्तव्य या किल्ल्यावर केलं.
मराठ्यांची सत्ता त्या भागामध्ये बऱ्यापैकी होती. या भागाचा तसा इतिहास पाहायला गेलं तर 11व्या 12व्या शतकापासून याचा इतिहास सुरू होतो. पण ब्रिटिशांनी जेव्हा हा किल्ला बघितला तेव्हा या किल्ल्याला त्यांनी ट्रॉय ऑफ the east असं सुद्धा म्हटलेलं आहे. यावरूनच त्यांना त्याची अभेद्यता किती जाणवली असावी आणि त्या किल्ल्याचं महत्त्व त्या काळात सुद्धा किती असावं याचा आपल्याला एक अंदाज येतो. जिंजी हा दक्षिण भागातला केवळ एक महत्त्वाचा किल्ला नसून त्याच्या आजूबाजूला मोठी बाजारपेठही त्या काळात असली पाहिजे. या किल्ला साधारणतः 3 डोंगरांवरती पसरलेला आहे, ज्यात कृष्णगिरी, राजगिरी आणि आनंदगिरी या 3 डोंगरांचा समावेश होतो. विजयदुर्ग जलदुर्ग प्रकारातला हा किल्ला. तसा किल्ल्याचे तुम्ही इतिहास बघायला गेला तर साधारणतः शिलाहार काळापासून या किल्ल्याचा इतिहास पुढे जातो. ब्रिटिश ज्यावेळी इथं आले तेव्हा त्यांनी पाहिले की 17 एकर परिसरात हा किल्ला पसरलेला होता आणि तेव्हा तर त्यांनी या किल्ल्याचं जे कंपॅरिझन आहे किंवा या किल्ल्याची जी तुलना आहे ती जिब्राल्टर या भव्य किल्ल्याशी केली होती. यावरूनच या किल्ल्याचं महत्त्व आणि या किल्ल्याची अभेद्यता त्या काळात काय असली पाहिजे याचा आपल्याला व्यवस्थित अंदाज येतो. या किल्ल्याचं पूर्वीचं नाव घिरिया असं होतं. या किल्ल्याची जी तटबंदी होती त्या तटबंदीच्या घेरावरून कदाचित या किल्ल्याचं नाव घिरिया असं पडलेलं असावं. 1653ला आदिलशाहीकडून Shivaji Maharaj आंनी हा किल्ला घेतला होता. नंतरच्या काळामध्ये कान्होजी आंग्रेंनी, जे की सेना सरखेल होते, त्यांनी या किल्ल्याचा सांभाळ करण्यामध्ये आणि तो किल्ला टिकवून ठेवण्यामध्ये एक महत्त्वाची भूमिका बजावली. सुवर्णदुर्ग रत्नागिरी जिल्ह्यात असलेल्या हर्णे या बंदराजवळ हा किल्ला स्थित आहे. हर्णे या बंदराने आपली भूमिका ऐतिहासिक काळामध्ये बऱ्यापैकी चांगली बजावली आहे आणि त्या हर्णे बंदराच्या सुरक्षिततेसाठी म्हणूनही या किल्ल्याचा बऱ्यापैकी वापर करण्यात आलेला आहे. या जलदुर्गाच्या रक्षणासाठी म्हणून त्याच्या आजूबाजूला आणखी 3 किल्ल्यांची बांधणी ही करण्यात आली होती. त्यामध्ये कनकदुर्ग, फत्तेदुर्ग आणि गोवागड या 3 किल्ल्यांचा समावेश होतो. या किल्ल्याच्या प्रवेशद्वाराची जी बांधणी आहे ती Shivaji Maharaj आंनी लक्ष घालून करून घेतलेली होती. या किल्ल्याच्या परिसरात साधारणतः 7 विहिरी असल्याचं आपल्याला दिसतं. 1660 मध्ये जेव्हा Shivaji Maharaj आंनी आदिलशाहीकडून हा किल्ला घेतला तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की या किल्ल्याला डागडुजीची गरज आहे. तेव्हा त्यांनी 10,000 रुपयाचा निधी या किल्ल्याच्या बांधणीसाठी म्हणून दिलेला होता. 1713 मध्ये शाहू महाराजांनी मोठ्या जबाबदारीने हा किल्ला कान्होजी आंग्र्यांकडे सोपवला आणि त्यानंतर तो किल्ला अभेद्यतेने उभा राहिला. रत्नागिरी या जिल्ह्यात स्थित असलेला हा सिंधुदुर्ग हा एक महत्त्वाचा किल्ला आहे. 48 एकरच्या परिसरात पसरलेल्या किल्ल्याची बांधणी सुद्धा एक वैशिष्ट्यपूर्ण पद्धतीने करण्यात आली होती. या किल्ल्यावरती Shivaji Maharaj आंचं शिल्प आहे. Shivaji Maharaj आंची म्हटली जाणारी एक तलवार जी आहे ती सुद्धा त्या ठिकाणी ठेवलेली आहे. त्यासोबतच Shivaji Maharaj आंच्या हाताचा आणि पायाचा ठसा सुद्धा आपल्याला त्या किल्ल्यावर बघायला मिळतो. या किल्ल्यावर अनेक वेगवेगळ्या इमारती आहेत, पण त्यासोबतच पाण्याच्या विहिरी सुद्धा आपल्या किल्ल्यावरती बघायला मिळतात. Shivaji Maharaj आंनी या किल्ल्याकडे आपल्या राज्याभिषेकाच्या नंतर विशेष लक्ष दिल्याचं दिसतं.
जुन्नरजवळ असलेला एक महत्त्वाचा किल्ला, जिथं Shivaji Maharaj आंचा जन्म झाला. या किल्ल्याचा इतिहास प्राचीन आहे. त्याचं कारण की या किल्ल्याच्या जवळच नाणेघाट नावाची जी जागा आहे तो प्राचीन काळातला व्यापारी मार्ग सुद्धा होता. तिथून अगदी हजारो वर्षांपासून व्यापारी हे प्रवास करतायत. त्या किल्ल्याच्या आजूबाजूला अनेक लेण्या सुद्धा आपल्याला बघायला मिळतात. या किल्ल्याची भौगोलिक रचना जर आपण पाहिली तर ती त्रिकोणी स्वरूपामध्ये आपल्याला बघायला मिळते. आणि हा किल्ला सुरुवातीला बहमनी राज्यांकडे होता, त्यानंतर तो अहमदनगरच्या सल्तनतीकडे गेला आणि नंतर भोसल्यांना जहागीर म्हणून तो किल्ला मिळाला. साल्हेर, Nashik च्या सटाणाजवळ असलेला हा किल्ला. या किल्ल्याला पूर्वी गवलगड म्हणून ओळखलं जात होतं. 17व्या शतकात सरदार सूर्याजीराव काकडे आणि मुघलांमध्ये मोठी लढत या किल्ल्यावरती झाली, ज्यामध्ये मुघलांना पराभवच पत्करावा लागला आणि सूर्याजीरावांनी आपला भगवा झेंडा हा फडकवत ठेवला. पुढे नंतर लगेचच सूर्याजीरावांनी मुल्हेर हा किल्ला सुद्धा घेतला. नंतर हा किल्ला काही काळानंतर ब्रिटिशांकडे गेला. पण या किल्ल्याची तुम्ही एकंदरीत बांधणी जर पाहिली तर यावर सगळी व्यवस्था, म्हणजे त्यावरती इमारती होत्या, त्यावरती पाण्याची व्यवस्था केलेली होती, अनेक व्यवस्था आपल्याला केलेली दिसते, जेणेकरून हा किल्ला अनेक काळ लढवता यावा. मराठ्यांचं कार्यक्षेत्र पसरवणारा आणि आपलं अस्तित्व दाखवणारा हा किल्ला आज Nashik च्या जवळ ठामपणे उभा आहे आणि आज या किल्ल्याने आपली ओळख ही जगाला पटवून दिली आहे आणि वर्ल्ड हेरिटेज साईट्सच्या लिस्टमध्ये याचा समावेश झालेला आहे.